वरत्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. नमस्कारं करोमि. पळीभर पाणी ताटा सोडून द्यायचं आणि नवकृता पूजनेन कर्मांगदेवताभ्य पर्यन्तां नमः. उत्तरतांगी मलसृज्याभिषेकं कुर्यात्. देवाचे फुलं काढून घ्या, दोन्ही बेल काढून घ्या, दोन्ही पण उजवा हातात घ्या, दोन्ही फुलं काढून घ्या.
आत्तू व्हिडिओ बघती ना? हा, आत्तूला दाखवते.
अवतार कसं आहे?
<laughs> छान आहे अवतार. चष्मा लाव, चष्मा लाव.
ते टरबूज वगैरे खाल्लं का ते सगळं ड्रेसवर पडतं.
एहे.
सगळं घाण.
एहे एहे, हिरो ए हिरो हिरो पा हिरो. <laughs> ए आले बापले, लयच भारी हिरो आहे बाबा. ना सासरे वारलेले होते ना माझे.
हा, तो वर्षभर नाही करत.
वर्ष श्राद्ध झाल्याशिवाय करता येत नव्हती पूजा. तर मैत्रिणींनो, शारदा मावशींच्या घरी आलेले आहे मी बेलाचे पानं न्यायला. तर त्यांचा नातू मागं लागला होता, हाताला धरून चालला होता <laughs> माझ्याबरोबर. तर त्यांच्या इथं फळाचं बेल आहे, तर ते बेल पूजासाठी आता घेऊन जाणार आहे मी आपल्या घरी. तर आज आहे गंगापूजनाचा कार्यक्रम. तर म्हटलं चला आता माझ्या मैत्रिणींना पण दाखवावं गंगापूजनाचा कार्यक्रम. तर आपण रामेश्वरवरून जे पाणी आणलेलं आहे वेगवेगळ्या नद्यांचं किंवा वेगवेगळ्या समुद्राचं, तर ते पूजा आपल्याला करायची आहे आता. चल निघालाय त्यो. चालले मी आता, चालले. उद्या या तुम्ही. हा, उद्या या बरं का.
Bye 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 bye. तिकडं.
इकडे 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 इकडे. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपल्या घरात आहे छोटीशी पूजा. तर मी रामेश्वरम यात्रेला गेले होते आणि यात्रेनंतर आपण हे पाणी आणलेलं आहे. भरपूर अशा नद्यांचं, काही समुद्राचं आणि तिथली वाळू आणलेली आहे, प्रसाद आणि हे कुंकू आहे कोल्हापूरच्या देवीचं आणि या डब्यामध्ये आहे तांबूल. तर हे तांबूल आहे माहूरगडच्या देवीचं. तर आपल्याला उद्या सवासणी पण घालायच्या आहेत. तांबूल पण सवासणींना आपल्याला खायला द्यायचं आहे. माहूरगडच्या देवीचं तांबूल आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणचा हा प्रसाद आहे. तर आज आपण आहे ना करणार आहोत गंगापूजन. तर त्यासाठी आता आपल्याला काय काय लागतंय, तर 108 बेलाची पानं लागतात आणि आपल्याला आपण जिथून जिथून पाणी आणलेलं आहे ते सर्व स्थान रामेश्वरम, श्रीशैलम, गोकर्ण, महाबळेश्वर, तर इथले समुद्राचं आहे. तर त्याची पूजा आपल्याला करायची आहे, कारण हे पवित्र पाणी असतं आणि आपल्या घरामध्ये ठेवायच्या अगोदर आपण या पाण्याची पूजा केली पाहिजे. तर मी पण आज करणार आहे पूजा. तर त्यासाठी आता आपल्याला 108 बेलाचे पानं लागतात, फुलं, सर्व काही लागतं. तर हे सर्व काही गोळा केलेलं आहे आणि देवबाप्पा येणार आहे. तर आता पूजेला करणार आहोत सुरुवात.
तर चला पूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा. पंचामृत पण लागतोय, तर पंचामृत पण करणार आहोत हे का नाही, नारळ आणि सर्व काही. तर व्हिडिओ एन्जॉय करा.
तर देव आलेले आहेत इथं पूजाला आणि इथं छान अशी आता रांगोळी काढायची आहे. तर आपण आणलेला जो शंख आहे तोही पूजेला ठेवला आहे आणि कुबेर पण आणलेला आहे मी छोटंसं, तर ते पण सगळं मी पूजेसाठी इथं मांडलेलं आहे. तर आपल्याला सर्व आता इथं पूजा करून घ्यायची आहे. तर शुद्ध करणं खूप महत्त्वाचं असतं सर्व. तर हे गंगाजल आपल्याला घरात ठेवायच्या अगोदर याची पूजा करायची आहे.
विष्णुर्विष्णुर्विष्णुरः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुर्वेदकारणे देशे गोदावर्याः रामक्षेत्रे ममतावतार 1946 47 विश्वावसुनाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतु मासत्य मासे पुण्य पवित्र मासे चैत्र मासे शुक्लपक्षाद्यां षष्ठीं तिथौ वः अद्य वासरस्तु अद्य वासरा बृहस्पतिवासरे मृगदिवस नक्षत्रे शुभयोगे स्नानं शर्करायुक्त पंचामृत स्नानं समर्पयामि. परतोंद पाणी घालायचं. पयादि पंचामृत स्नानांतरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानांतरेण आचमन्य स्नानं समर्पयामि. प्रसन्न पूजार्थे बिल्व महादेवाला कुबेराला प्रसन्न पूजार्थे बिल्वदरपत्रं समर्पयामि. तुम्ही हळद कुंकवा कुबेराला. प्रसन्न पूजानीं समर्पयामि. हस्तप्रक्षालन प्रक्षालन वरत्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. नमस्कारं करोमि. पळीभर पाणी ताटा सोडून द्यायचं. अनेन कृतपूजनेन कर्मांगदेवताभ्य प्रियन्तां नमः. उत्तरतांगी मलसृज्याभिषेकं कुर्यात्. देवाचे फुलं काढून घ्या, दोन्ही बेल काढून घ्या, दोन्ही पण उजव्या हातात घ्या, दोन्ही फुलं काढून घ्या, दोन्ही फुलं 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 दोन्ही दोघांनी वास घ्या फुलाचा बेलाचा, त्यांना पण द्या, दोघांनी पण घ्या, कपाळाला लावा, तुमच्या खाली पलीकडून. तथा च पुन्हा गंधाक्षरं.
तर प्रत्येक हिंदूच्या घरामध्ये हे गंगाजल पाहिजे. तर आपण जेव्हा काही विशेष कार्यक्रम असतो घरामध्ये त्यावेळेस आपण देवाला आंघोळ घालण्यासाठी ह्या गंगाजलाचा वापर करायला पाहिजे. तर पवित्र असं गंगाजल आपण घरामध्ये कायम ठेवलं पाहिजे. तर एकदा शुद्ध करून घेतलं नाही गंगाजल तर ते आपल्या घरामध्ये राहिलं तर ते चांगलं आपल्याला पॉझिटिव्हच एनर्जी देतात. तर त्यामुळं अशा पद्धतीने ही सर्व पूजा करून घेतलेली आहे आम्ही.
स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव रत्न गौरी उमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हेरे धरित मुकुट शोभतो बरा रुंधन्ते नोपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव निव लवतो विक्राळा ब्रह्मांडी माळा अभिषेकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया निर्मळ वाहे जोळा जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळो भावारती ओ वाळो कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भोला नैने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शितिकंठ निळा ऐसा शंकर शोभे ब्रह्मा विल्लाळा जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दत्त सागर मंथन पै गेले, त्या मागे अवचित हळहळ जेवढले, ते असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा.
ओ वाळू भावारती
जय देव जय देव व्याघ्रमर परिवर्धन सुंदर वदनारी, पंचानन मनमोहन मुनिय सुकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुतिलक रामदासांतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं चंद्रहरं सदा वसंतं हृदय. कर्पूरार्तिक महानिरंजनं समर्पयामि, नमस्कारं करोमि. सगळ्यांनी आरती घ्या. देवघर देवघर खाली वर.
वरती.
कर्पूरादि महानिरंजनं समर्पयामि, नमस्कारं गुरुवे साध्या सन्ति देवाः. ओम राजाय राजा प्रसय साहिने नमो वैश्रवणाय कुर्महे विश्वे देवां सभासरे ओम एकदन्ताग्नि वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. ओम नारायण वासुदेवाय धीमहि तन्नो विकला. मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि, नमस्कारं करोमि. आयुषन्ति प्रदक्षिणं बले रूपं देशो दिशो पुत्रां नन्दी सर्व कामो श्री अंगवती प्रदक्षिणवारः रूपं देशो दिशो पुत्रां नन्दी सर्व कामो श्री. बसा खाली. यस्य स्मृत्याचरणं संपूर्णतां याति सद्यो वन्दे तमशिरं. उजव्या हाताला पाणी घ्यायचं, म्हणायचं अनेन क्रोत अनेन क्रोत पूजनेन अत्र धूप धूप दीप नैवेद्य फल फल तांबूल दक्षिणा प्रदक्षिणा तत्सत् गंगा गोदावरी देवताभ्यो उमामहेश्वर देवताभ्यो पर्यन्तान् नमः.
अनेन क्रोत पूजनेन अत्र दीप नैवेद्य बल फल तांबूल दक्षिणा प्रदक्षिणा
तत्सत् कृष्णा विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो नमः. नमस्कारं करोमि. तुळशी ठेवा, प्रसाद ठेवा, एक देवघरात ठेवा. देवघरात ठेवा, तुळशी ठेवा एक. उजवा हात ठेवून घ्या.
हे नाही का?
काय ते? इथं सुपारी लक्ष द्यावा, तांबे लक्ष द्यावा. यांतु देवगणा सर्वे पूजा माधव पार्थिव इष्ट सिद्ध्यर्थं.
देवीचं कुंकू आहे.
कुंकू काय अडचण नाही, कुंकू काय अडचण नाही.
कोल्हापूरचं.
फक्त लावीत जावं रोजच्या रोज, फक्त लावीत जा रोजच्या रोज ते. सुपारी लक्ष द्यावा, तांब्या लक्ष द्यावा. पुनरागमनायोत्तमय कर्मचारार्थे गंधाक्षरपुष्पैः सम्पूजयितं सर्वतो भाग्यद्रव्यं नानापरिमलं द्रव्याणि समर्पयामि, नमस्कारं करोमि. उठा, देवाच्या पाया पडा. इकडे पाय झाडं टाकून द्या, झाडात नको कोपऱ्यात टाकून दे पाणी झाडाला.
तर मैत्रिणींना इथं छान असं गंगाजल पूजन उरकलं होतं आणि देवबापांनी लगेच उत्तर पूजाही उरकून घेतली. तर आता मी इथं दर्शन घेतलं आहे. तर आता पाहू आपण थोडंसं उद्याचा व्हिडिओ या व्हिडिओमध्येच ॲड करणार आहे आणि बाकीचा जो व्हिडिओ आहे पूर्ण डीप असा, तर तो मी कुंकू टिकली किचन या चॅनलवर अपलोड करणार आहे. तर तेथे जाऊन नक्की पहा.
नमस्कार मैत्रिणींनो, काल आपली पूजा झाली, गंगापूजन, पाण्याचं पूजन, आणि आज सवासणीचा कार्यक्रम आहे. तर रात्रीचं खूप असं पावसाचं वातावरण होतं आणि एका ठिकाणी खांबावर पण वीज पडली, विजाही खूप कडकडत होत्या. तर पुरण परतू राहिले आता, पुरण स्वयंपाक बराच झालाय, पुरण परतते, गुळवणी झालंय, आमटीचा मसाला काढलाय, पीठ मळून ठेवले. तर आता वाजलेले आहेत 7:45 आणि या सवासणी तशा 10-11 वाजता जेवायला येत असतात, पण तोपर्यंत सर्व तयारी आपल्याला करून ठेवायची असते. आणि काल गंगापूजनाचा कार्यक्रम करून घेतला. तर चला सवासणीचा कार्यक्रम तुमच्याबरोबर शेअर करते, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तर कोल्हापूरच्या देवीच्या आणि माहूरगडच्या देवीच्या सवासण्या असल्यामुळं आम्ही इथं अंगणामध्ये अशा पद्धतीने ही देवीची पूजा केलेली आहे आणि इथंच पूजा करून नारळ फोडून आणि नैवेद्य ठेवणार आहोत. तर सवासणी पण आलेले आहेत आता आणि सवासणी पण बसलेल्या आहेत जेवायला. तर त्यांच्या ओट्या बिट्या सर्व काही व्यवस्थित असं केलेलं आहे ज्योतीने आणि छान अशी इथं पूजा पण केलेली आहे. तर पहा नैवेद्यावर तिने विडा पण ठेवला आहे मस्त.
इथे ना कोल्हापूरच्या देवीचं मांडलं इथं नैवेद्य.
तर दोन्हीही ताटामध्ये देवीला विडा ठेवलेला आहे.
तर आम्ही आता इथं आपल्या अंगणात स्थापना केलेली आहे आणि आता इथं माहूरगडच्या देवीची स्थापना आणि इथंच नैवेद्य दाखवायचा अंगणात.
तर आपण माहूरगडवरून जे तांबूल आणलेलं होतं तर ते विड्यामध्ये घालून आणि विडे तयार केलेले आहेत.
तर विडा पण ठेवून घेतलाय नैवेद्यात, नारळ फोडायचे.
तर मैत्रिणींनो, आपला जो पूर्ण असा डीप व्हिडिओ आहे तो मी कुंकू टिकली किचन या चॅनलवर अपलोड करणार आहे. तर कुंकू टिकली किचन या चॅनलवर जाऊन जरूर पहा. तर खूप छान असा व्हिडिओ आहे. तर चला.